मान्यता दिली, वित्त विभागाने मान्यता दिली. आता फक्त ही जा ही जी फाईल आहे कृषीची, ही फायनल टप्प्यात आयोगाकडे पण पोहोचलेली आहे. आमच्या सगळ्या मुलींची सरकारकडे मागणी आहे, आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण पण नको, आम्हाला फक्त ह्या दोनशे अठ्ठावन्न जागा येणाऱ्या पंचवीस ऑगस्टच्या पूर्ण परीक्षेमध्ये ॲड करा आणि आमच्या आईवडिलांच्या कष्टाला, आमच्या मेहनतीला फक्त न्याय द्या.
एम पी सी करणारे विद्यार्थी इथं एकत्रित झालो आहोत या मागणीसाठी की जे दोनशे अठ्ठावन्न जागा कृषी विभागाकडनं एम पी सीकडे गेल्या आहेत, त्या एम पी सीनं राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये ॲड करून लवकरात लवकर एक नवीन सुधारित जाहिरात काढावी आणि परीक्षा लवकरात लवकर घेण्यावी. यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारनं, कृषी विभागानं या जागा एम पी सीकडे पाठवलेल्या आहेत, पण फक्त बालहट्टामुळे, एम पी सीच्या बालहट्टामुळे ह्या जागा या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये ॲड केल्या जात नाहीत. समस्त महाराष्ट्रातील लाख ते दीड लाख विद्यार्थी आहेत ज्यांचं नुकसान एम पी सी करत आहे. गेली दोन वर्ष ॲड आलेली नाही. आमचे बाप तिकडे शेतामध्ये राबून राबून मरत आहे, तरी सरकारला आणि एम पी सीला जर जाग येत नसेल तर आमच्या पुढं आत्मदहनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय हे सरकार आणि एम पी सी आयोग शिल्लक ठेवत नाही. मी या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर यावर तोडगा काढावा ही हात जोडून नम्र विनंती करतो सरकारला आणि आयोगाला.